नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. बातमी आहे, मंत्रिमंडळाची बैठक संपन्न, धडाकेबाज 6 निर्णयास मान्यता, घेतले हे महत्त्वपूर्ण निर्णय, जाणून घ्या धडाकेबाज निर्णय. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस सरकारने 6 निर्णय घेतले धडाकेबाज, त्या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बातमीचे शीर्षक आहे, आज मंत्रिमंडळाची दिनांक 6 मे 2025 रोजी बैठक संपन्न झाली व या बैठकीत धडाकेबाज 6 निर्णयास मान्यता, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची फार मोठी, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मंत्रिमंडळाची बैठक संपन्न, राज्याच्या विकासासाठी घेतले धडाकेबाज निर्णय फडणवीस सरकारने. कुठे झाले मंत्रिमंडळाची बैठक, बैठकीस कोण उपस्थित होते, बैठकीत कोणत्या निर्णयास मान्यता मंत्रिमंडळाने प्रदान केली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा, कारण कोणतीही माहिती आपल्याकडून सुटणार नाही. तर चला पाहूया मंत्रिमंडळातील बैठकीतील संदर्भातील ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भात मंत्रिमंडळाच्या निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आज एक नाविन्यपूर्ण मीटिंग झाली आहे अहिल्यानगर मधील चोंडी गावात, ज्याची लोकसंख्या अवघी 1500 आहे. आता नुकतीच राज्य मंत्रिमंडळाची एक ऐतिहासिक बैठक पार पडली. ही बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आली. या निमित्ताने चोंडी येथे पुढील महिनाभरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली अनेक महत्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामुळे अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव आणि स्थानिक विकासाला चालना मिळणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीतील प्रमुख निर्णय पाहूया.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत निर्णयाची माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपस्थित होते. खालीलप्रमाणे प्रमुख निर्णय घेण्यात आले. निर्णय क्रमांक 1, अहिल्यादेवी स्मृतिस्थळाचे जतन आणि संवर्धन. चोंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतिस्थळाच्या संवर्धनासाठी 681 कोटी रुपयाच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे. या प्रकल्पातून स्मृतिस्थळांना अखिल भारतीय स्तरावर प्रेरणास्थळ आणि तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करण्याचा सरकारचा मानस आहे. नंबर 2 चा निर्णय, मंदिर विकास. अहिल्यादेवीच्या त्रिशताब्दी निमित्त राज्यातील प्रमुख मंदिराचा जीर्णोद्धार आणि विकासासाठी तब्बल 5503 कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये खालील प्रकल्पाचा समावेश आहे. अष्टविनायक गणपती मंदिराचा जीर्णोद्धार 147 कोटी रुपयास मान्यता. श्री क्षेत्र तुळजाभवानी मंदिराचा विकास 1865 कोटी रुपयास मान्यता. श्री ज्योतिबा मंदिर विकास 259 कोटी रुपयास मान्यता. त्र्यंबकेश्वर विकास 275 कोटी रुपयास मान्यता. श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास 1445 कोटी रुपयास मान्यता. श्री क्षेत्र माहूरगड विकासासाठी 829 कोटी रुपयास मान्यता. अशा प्रकारच्या मंदिराच्या विकासासाठी फार मोठा निधी उपलब्ध करून दिला. हा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे Active Education YouTube चॅनलच्या मार्फत फडणवीस सरकारच्या कार्याला सलाम करून पुढील माहिती स्पष्ट करतो आहे. तिसरा निर्णय, बहुभाषिक चित्रपट निर्मिती. अहिल्यादेवीच्या प्रेरणादायी जीवन आणि कार्याचा परिचय जगभरात करून देण्यासाठी त्यांच्या जीवनावर आधारित बहुभाषिक व्यावसायिक चित्रपट निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा चित्रपट त्यांच्या कार्याचा गौरव करेल आणि त्यांच्या योगदानाला व्यापक प्रकारची माहिती प्रेक्षकापर्यंत पोहोचेल. 4, अहिल्यादेवी नगरमध्ये म्हणजे अहिल्यानगरमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या संदर्भातला निर्णय आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यात येणार असून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यामुळे स्थानिकांच्या मुलांना उच्च शिक्षणाच्या, वैद्यकीय शिक्षणाची आणि आरोग्याची सुविधा उपलब्ध होईल. 5, महिलांना सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवणे या संदर्भातला महत्त्वपूर्ण निर्णय पुढील प्रमाणे आहे. महिलांचा आर्थिक विकास करणे, सामाजिक आणि आरोग्यविषयक समस्या बाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आदिशक्ती अभियान राबवण्याचे ठरवले आहे. या अभियानाअंतर्गत या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिला आणि संस्थांना आदिशक्ती पुरस्कार प्रदान केले जाणार आहे. याशिवाय मुलांसाठी अहिल्यानगरमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच ITI ची स्थापना करण्याचाही निर्णय घेतला. आणि शेवटचा अत्यंत महत्त्वाचा शिक्षण क्षेत्रातील हे जे महत्वाचे 2-3 निर्णय आहेत त्यातला हा एक निर्णय आहे यशवंत विद्यार्थी योजना. धनगर समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी यशवंत विद्यार्थी योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत 10,000 विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिक्षणाची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृहाची निर्मिती केली जाणार आहे. उपरोक्त महत्त्वपूर्ण धडाकेबाज 6 निर्णय घेण्यात आले आणि या 6ही निर्णयाचे आपण Active Education YouTube channel मार्फत जनहितासाठी व्हायरल केले आहे. फडणवीस सरकारने घेतलेल्या निर्णयाचा आपण आदर करून त्यांच्या कार्याला सलाम करून धन्यवाद देतो आहे. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.